नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंटरमिजिएट चित्रकला परीक्षासाठी डिझाइन या पेपरसाठी अतिशय सुंदर डिझाइन करणं आपल्याला सहज शक्य आहे. यासाठीच हा व्हिडिओ तयार केला आहे. वर्तुळ वर्तुळातलं डिझाईन, षटकोनातलं डिझाईन, फरशीसाठी डिझाईन किंवा डिशसाठी डिझाईन असा जरी विषय असेल तर आपण या पद्धतीने ट्रेसिंग करून घेऊन त्यात कलरिंग करू शकतो. मध्यभागी वर्तुळात फुलाच्या पाकळ्यांचे आकार घेतले आहेत. ते रेड कलरनी रंगवल्यानंतर येलो कलरचा वॉश दिला आहे. वॉश वाळल्यानंतर हे सगळे पानांचे आकार ग्रीन आणि ब्ल्यूच्या शेड्सनी प्रथम रंगवून घेतले आहेत. त्यानंतर उरले पाकळ्या, फुलं आणि कळ्यांचे आकार. त्यामध्ये तीच ऑरेंज आणि रेडची शेड मी परत परत वापरली आहे. साईडला दिसणारे जे कमळासारखे आकार आहेत ते ब्ल्यूच्या शेड्सनी कंप्लीट केले आहेत. पानं किंवा फुलं किंवा कळ्या रंगवताना बारीक ब्रशचा वापर करायचा आहे, म्हणजे त्यातला आखीव रेखीवपणा हा शेवटपर्यंत कायम राहील. शेवटी ब्लॅक जेल पेननी त्याला आउटलाईन करायची आहे. तर झाले, अशा पद्धतीने आपले अतिशय सुंदर असे डिशसाठी किंवा फरशीसाठीचे डिझाईन तयार झाले.